श्रीगोंदा नगरपालिकेची मनमानी, आदिवासी तरुणांना जीव धोक्यात, स्मारक परिसरात घाणीचे साम्राज्य. श्रीगोंदा नगरपालिकेच्या हलगर्जी कारभाराचा आणखी एक गंभीर प्रकार समोर आला आहे. शहरातील आदिवासी तरुणांना कोणतीही सुरक्षा साधने न देता थेट ड्रेनेजमध्ये उतरून साफसफाईचे काम करायला लावले जात असल्याचे धक्कादायक चित्र उघड झाले आहे. यामुळे या तरुणांचे जीव धोक्यात आले असून नगरपालिकेच्या अमानवी धोरणावर संताप व्यक्त केला जात आहे. विशेष म्हणजे शहरातील सिद्धार्थनगर परिसरातील अण्णाभाऊ साठे चौक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या शेजारी असलेल्या लेंडी नाल्यात अस्वच्छतेचे साम्राज्य पसरले आहे. या परिसरात मागासवर्गीय मुलांची शाळा असतानाही प्रशासनाने स्वच्छतेकडे पूर्ण दुर्लक्ष केले आहे. साचलेली घाण, दुर्गंधी आणि रोगराईच्या धोक्यामुळे येथील नागरिक हैराण झाले आहेत. स्वच्छ भारत मिशनच्या नावावर मोठ्या प्रमाणावर खर्च केला जात असतानाही प्रत्यक्षात मात्र दुर्लक्षित भागांमध्ये कोणतीही कामे केली जात नाहीत, हे स्पष्ट झाले आहे. आदिवासी आणि दलित वस्त्यांमध्ये अशा प्रकारची दुटप्पी भूमिका नगरपालिकेच्या भेदभावपूर्ण मानसिकतेचे दर्शवन घडवत आहे. या प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांवर तात्काळ कार्यवाही करावी, अशी जोरदार मागणी नागरिक व सामाजिक संघटनांनी केली आहे आणि आता तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही दिला गेला आहे. आता प्रशासन याकडे किती गांभीर्याने लक्ष देते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.